मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. म्हसवड शहर राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी माजी नगरसेवक विकास सोपान गोंजारी यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांच्या हस्ते काँग्रेस कमिटीच्या सातारा कार्यालयामध्ये विकास गोंजारी यांना म्हसवड शहर अध्यक्षपदाचे नियुक्तीपत्र देण्यात आलंय. यावेळी सातारा जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट विजयराव कणसे, अजित अप्पा चिखलीकर, अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष संजय तडाके, किसान काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई आणि विष्णुपंत अवघडे, काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष विजय बनसोडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विकास गोंजारी हे गत 25 वर्षांपासून राष्ट्रीय काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून सर्वदूर परिचित असून त्यांच्या निष्ठेचे फळ म्हणूनच पक्षाने त्यांच्यावर ही जबाबदारी दिली असल्याचे बोललं जात आहे. सदरच्या नियुक्तीबद्दल गोंजारी यांचे विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी अभिनंदन केले. मान चौफेर उपसंपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान